चला सुरुवात करूया पिगी बँक फोडायला. खूप दिवसापासून वेट करत होते, म्हटलं कधी फोडायची कधी फोडायची. माझा अंदाज आहे पंचवीस तीस हजार रुपयेपर्यंत असावे. इतके पैसे साठवलेत मी दीड वर्षामध्ये. हॅलो नमस्कार, कसे आहात? सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजचा ब्लॉग जो आहे थोडा उशिरा चालू करते आणि थोडासा स्पेशल आहे, म्हणजे आपल्या सर्व महिलांच्या बाबतीतलाच आहे, जो की आपल्या महिलांचा सर्वात आवडता विषय आहे आणि तो आहे सेव्हिंग किंवा आपले आपण जे काही काम करतो त्याची थोडीफार कुठेतरी गुंतवणूक. आता माझं जे काम आहे ते म्हणजे बरेच दिवस झाले, दोन वर्ष झाले, हळूहळू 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 चालू आहे. तर आता इथपर्यंत आलेलं आहे. म्हणजे सुरुवातीला मी एक द्रोण पत्रवाळीचं सिंगल मशीन घेतलं होतं, त्यानंतर दुसरं मशीन घेतलं, त्यानंतर हे तिसरं मशीन घेतलं. तर असं आपण इथे एक शेड तयार केलेला आहे. घरामधून मी हे काम चालू केलं होतं, म्हणजे सिंगल फेज मशीनी आहेत, त्यामुळे तुम्ही इझिली घरामधून हे काम चालू करू शकता, असं काही नाही. आणि बऱ्याचशा महिला आहेत ज्यांनी मशीन घेतलेलं आहे, माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून पण बऱ्याचशा महिलांनी घेतलेलं आहे. तसं तर बाकीचं ज्यांना व्यवसाय करायचा आहे ते घेतातच, पण माझे जे व्हिडिओ बघतात आणि ज्यांचे मला कॉल आले त्यांनी सुद्धा मशीन घेतलेलं आहे. बऱ्यापैकी मला जेवढी माहिती त्यांना देता येते तेवढी मी त्यांना देते, सपोर्ट करते, मला जितका अनुभव आहे ह्या सगळ्या गोष्टीची माहिती मी त्यांना देते. तर आता आपण आपल्या सर्वांच्या महिलांच्या आवडत्या विषयाकडे वळूया. जसं की आपण जी काही म्हणजे महिन्याला कमाई करतो त्यामधून थोडेफार तरी आपण सेव्हिंग्स म्हणून ठेवतो. पाचशे रुपये, दोनशे रुपये, हजार रुपये, जो तो आपापल्या परीने ठेवतो महिन्याला म्हणा, किंवा मग जे व्यवसाय करतात ज्यांना म्हणजे आता समजा मी महिन्यातून माझे जे काही बॅग जातात, आज गेली, उद्या गेली, परवा गेली किंवा दोन दिवसांनी गेले, तर त्याचं मला कॅशमध्ये पेमेंट मिळतं आणि मग त्यातूनच थोडे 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 जे काय असेल ते मी साठवून साठवून ह्या पिगी बँकमध्ये टाकलेले आहेत. आता बरेच दिवस झाले टाकलेत, तर मला ही पि पिगी बँक जी आहे ना, सॉरी <laughs> मला ही पिगी बँक जी आहे ना ती आता फोडायची आहे. आणि खूप दिवस झाले माझं हे काम चालू आहे, म्हणजे हळूहळू जसजसे माझ्या ऑर्डर्स जातील, जसजसे मला पैसे येतात तसतसे त्यातले थोडे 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 पैसे मी ह्याच्यामध्ये एक फिक्स अमाऊंट म्हणून टाकत गेलेले आहे. एक दीड वर्ष झालेले आहेत. तर ही भरलेली आहे बऱ्यापैकी, तुम्ही बघू शकता ही भरलेली आहे बऱ्यापैकी. तर आता मला ही फोडायची आहे, म्हणून म्हटलं चला आज आपण ह्याच्यावरती ब्लॉग बनवूया. तर माहितीचा व्हिडिओ नाहीये, मी मगाशी एक ऑर्डर दिली आणि तेव्हाच व्हिडिओ काढायचा होता, पण थोडंसं मला काम आलं त्यामुळे मग मी काही तेव्हा व्हिडिओ बनवलेला नाहीये. तर चला म्हटलं आज व्हिडिओ बनवूया.
कारण कसं असतं तुम्हाला सांगू का, म्हणजे बऱ्याच महिलांना असं वाटतं की आपण घरातून काहीतरी काम करायला पाहिजे, पण व्यवसाय खूप आहेत करण्यासारखे. असं नाही की तुम्ही हाच करा, खूप व्यवसाय आहेत जे घरगुती तुम्ही करू शकता. असं नाही की द्रोण पत्रवाळी मी करते म्हणून तुम्ही तोच करा. ज्याला करायचं असलं तो करता, ज्याला दुसरा करायचा असला, तिसरा करायचा असला, खूप आता छोटे मोठे खूप व्यवसाय आहेत आणि सध्या ऑनलाईन मार्केटिंग खूप चालू आहे. तर माझं पण काम बऱ्यापैकी चालू आहे. तुम्ही डेली जे माझे व्लॉग बघतात त्यांना माहिती आहे, बऱ्याच ताई आहेत जे <laughs> माझे व्लॉग कंटिन्यू बघतात. तर असो, त्या ताईंशी माझं कॉन्व्हर्सेशन होत राहतं, म्हणजे चालू असतं बोलचाल आपली. मध्ये मध्ये मी थोडीशी अडकते बोलता बोलता, असो. तर आत्ता मला ही पिगी बँक फोडायची आहे, बऱ्याच दिवसापासून टाकतीये. ॲक्च्युअली ही माझी पहिली सेव्हिंग आहे, म्हणजे इतक्या दिवसापासून. आणि ह्याच्यामध्ये मी चिल्लर वगैरे काही टाकलेलं नाहीये, फक्त नोट आहेत आणि त्या पण पाचशेच्या, चिल्लर वगैरे टाकलेली नाहीये. चिल्लर मी ह्याच्यात मिक्स केलेली नाही, कारण चिल्लरची जी पिगी बँक आहे ना ती वेगळी आहे आणि ती दोन चार वेळा मी खर्च पण केली. हा, काय वाटतं किती असणार आहेत हे पैसे? <laughs> माझा अंदाज आहे पंचवीस तीस हजार रुपयेपर्यंत असावे. इतके पैसे साठवलेत मी दीड वर्षामध्ये. कॅमेरा थोडासा लांब ठेवला ना त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दिसणार नाही, दुरूनच थोडंसं ठेवलेलं आहे, कारण ट्रायपॉड छोटा आहे. माझा जो आधीचा ट्रायपॉड होता तो हरवला, त्यामुळे म्हणून मग आता थोडासा, आता माझं फेसिंग दिसणार नाही तुम्हाला, पण ही अमाऊंट किती आहे काय आहे ते तुम्ही बघा. आता तुम्ही पण असा घरगुती छोटा मोठा एखादा व्यवसाय करून अशी महिन्या हे सेव्हिंग करू शकता घरच्या घरीच. आता कसं असतं, बाहेर बिशी वगैरे लावतात, परत त्यानंतर सोनाराकडे बिशी असते, त्या पण लावलेल्या आहे मी, पण म्हटलं नको, कारण ते कसं आहे द्यावेच लागतात महिन्याला, म्हणून मग नको म्हटलं. घरातच आपले जे काय होईल ते साठवायचे, जितके होईल तितके साठवायचे, त्या हिशोबाने मी हे साठवलेले आहेत. तर तुम्ही गेस करा अमाऊंट किती असणार आहे. एवढे सगळे पैसे मला तर वेळच लागतोय मोजायला, सगळे असं हे करायला, एक एक नोट ओपन करायला वेळच लागतोय जरा. मोबाईल पण जास्त चार्ज नाहीये, कमी चार्ज आहे मोबाईल.
पटापट पटापट नोटा गोळा करते. आणि बाकी तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असेल ना तर तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकता किंवा नंबर तर दिलेलाच आहे माझा. नंबरवरती बरेचसे जण म्हणतात नंबर द्या, नंबर द्या, नंबर दिलेला आहे मी, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. वेळ लागतोय. मी सध्या ओमाचे पप्पा पण नाहीये घरी, ओमा पण खेळण्यात हे आहे, मग्न आहे, त्यामुळे मग व्हिडिओ पण मलाच काढायचं, सगळं करायचं. तो म्हणला की मी करू लागतो मम्मी तुला, आणि गेला निघून. कामाच्या वेळेस पळवून जातो, खेळणं सुचतं त्याला फक्त. असो, पटापट आवरते, कारण कसं आहे मोबाईल डिस्चार्ज होणार आहे आता. असो, केव्हाही व्हिडिओ स्टॉप होऊ शकतो. तर असो, काही प्रश्न असेल तर कमेंट्समध्ये विचारा किंवा मग नंबर दिलेला आहे त्यावरती कॉल करा. आता ही अमाऊंट किती असणार आहे ते तुम्ही गेस करा, ही अमाऊंट किती असणार आहे ते गेस करा. अजून एवढे आहेत. तर चला भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आता मी हे पैसे गोळा करून घेते. Thank you so much. Bye bye.